नमस्कार, Janseva Ayurveda में आप सभी का स्वागत है. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. जे लोक दात पाडत आहे, डोळ्याचं ऑपरेशन करत आहे किंवा कॅन्सरचं ऑपरेशन करत आहे, लिव्हरचं बी काही समस्या असेल, किडनी, शुगर, BP, पोट दुखणे, आज ॲसिडिटी, ॲलर्जी किंवा टोंगळे दुखणे, गुडघे दुखणे, टाचा दुखणे किंवा केस हेअरचे प्रॉब्लेम असेल किंवा अन्य कोणतेही जरी आजार असेल तर एक वेळ जरूर Janseva Ayurvedaमध्ये या, जेणेकरून तुमचं भलं होईल. आज आमच्याकडे वानखडे साहेब जे आलेले आहेत की त्यांच्या ज्या घरच्या फॅमिलीच्या जे दाताच्या ज्या समस्या होत्या, काय होत्या ते आपण जाणून घेऊ. जरा बोलो. क्या दातों की समस्या थी, काय समस्या होती ते सांगा दादा. हां, जसं बोलता येईल तसं बोला, काय नाही.
हां.
हां.
दात
हं,
सळसळ करू लागले आणि <clears throat> दाढा हलू लागल्या.
हं. दाढा हलू लागली, हो. हं,
पाणी पिताना त्रास होऊ लागला, जेवलं की त्रास होऊ लागला.
हं, हं.
त्याच्यामध्ये काही किटाणू बॅक्टेरिया जाऊन बसू लागले, त्यामुळे त्रास होऊ लागला.
हो, हो. पहिले हां.
दात आणि <laughs> दाढा हे कमकुवत झाल्यामुळे जेवायला पण त्रास होऊ लागला.
हं, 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 हं,
आणि पाणी पाजावं असं वाटू लागलं.
हं, हं. पहिले कुणी दवाखान्यात वगैरे गेले होते का मग?
नाही, अगोदर दात धुवून घेतले होते, क्लीन केले होते 2 वर्षापूर्वी.
हां. हं, हं.
दातासाठी गेले नाही दवाखान्यात, पण क्लीन केले होते.
मशीन नाही की नाही ते?
मशीननं धुवून घेतले होते.
हां. हं, हं, हं.
तेव्हापासून झालं ते.
बरं. तर मला हेच याच्या माध्यमातून संदेश हेच द्यायचा आहे. आज यांच्या ज्या फॅमिलीमधल्या ज्या घरच्या ज्या जे दाढा आहेत समजा क्लीन केले, ते क्लीन निसर्गाप्रमाणे होत नाही, होते फक्त आपल्या जनसेवामध्ये होते. मशनीद्वारे क्लीन कवाच करू नका. मला हे सर्व जनतेला सांगायचं आहे, दाताची क्लिनिंग मशीनद्वारे करू नका. माझ्याकडे पेशंट आलेले आहेत पुष्कळसे, त्याचे दाताच्या प्रॉब्लेम ते कसं दात जे निसर्गाप्रमाणे हात क्लीन केले की ते हल्ल्या जातात. क्लीन हे निसर्गाप्रमाणेच जिथं होते तिथं फक्त Janseva Ayurvedaमध्येच होती निसर्गाप्रमाणे, म्हणजे जसे दाता हातात तसंच. कारण क्लीन केल्याचे जे दाताचं जे जे हे आहे समजा ते झिजल्या जाते किंवा दात जे जसा बसून आहे या दात जे आपल्या हिरड्यामध्ये तसा त्याला हल्ल्या जाते. हल्ल्या गेल्याच्या नंतर मग ते दात ऑटोमॅटिकली लूज होते. जसं यांनी सांगितलं की लूज झाली आमच्या दाढा घरच्याच्या. तर अशा प्रकारे आणि त्यांनी माझ्याकडे आता आलेले आहेत, त्यांना मी दिलेले आहे वापरायला. जितकं होईल तेवढं निसर्गाप्रमाणे होणार. कारण जास्त जे 100% जर दाढा जर तुमच्या हलतच असेल, एकदमच हलं, कारण कसं आपल्या हातात ताकद आहे ना, जेवढं निसर्गामध्ये त्या दवामध्ये आहे तेवढं काम तर आपल्याला भरपूर होणार, एवढं सत्य आहे. त्याच्यामुळं मी काय म्हणत आहो, माझं एवढंच सांगायचं आहे की निसर्गाप्रमाणे इलाज जिथं होते म्हणजे Janseva Ayurvedaमध्ये होते तर तिथं करणार. आता उरला प्रश्न, आता एक मला माझ्या गावातली एखादी तक्रार आली होती की डोळ्याचं ऑपरेशन केलं, मग नंतर हे झालं ते झालं. परंतु मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तर मला हे संदेश द्यायचा, विश्वासाची गोष्ट आली एक सर्वात मोठी गोष्ट, विश्वास, विश्वास, विश्वास. Janseva Ayurveda इस्लापूरमध्ये विश्वास लाईक केल्यावर जेव्हा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कसं होईल? कोणाची गोष्ट असेल, जोपर्यंत तुमची आमच्या दवाखान्यात येणार नाही किंवा ते परिस्थिती आहे. आता लोक बोलणारे बोलके कामाला हलके असे राहतात. हा, कोणाची बदनामी करणारे काही लोक राहतात. कोणाचं नाव चांगलं समोर जात असतं त्याला मागे खेचणारे राहतात. असं समाजाची कुरीतीवाली आहेत प्रत्येकाक. आपणच का आहे, बाबासाहेब आंबेडकर सारख्या माणसाला बदनाम करणारे लोक होते की जेवढा मोठा या जगातला सर्वात प्रसिद्ध माणूस. म्हणून स्वतःचा विश्वास पाहायचा पहिलं, स्वतः येऊन पाहायचं, स्वतः घ्यायचं, स्वतः इलाज करायचं. दुसऱ्या शब्दावर विश्वास ठेवण्यापेक्षा किंवा करण्यापेक्षा स्वतः येऊन मनस्थिती बघायची, काय काय नाही, इलाज काय, सत्य परिस्थिती काय. येऊन इस्लापूरमध्ये कॅन्सरचा आहे का इलाज, बीपीचा, शुगरचा असं म्हणणारे पुष्कळशे राहतात. पण तुम्हाला कामाशी मतलब आहे, जे बोलतो ते राईट राहते. येऊन पाहायचं, ट्रीटमेंट घ्यायचं, तेव्हा समाधान होईल किंवा न होईल ते नंतरची गोष्ट आहे. इतकं बोलायचं आहे. आणि हे जे लोक जे BMS, MBBS जे लोक हे जे कसं त्याचे त्याला दोस्ताना तिकडे आहे, त्यांना तिकडे तिकडे त्याला वळवते, तिकडे पैशाचा खेळ राहते, त्याला तिकून त्याच्या मागून काहीतरी भेटते पैसे, म्हणून ते पेशंट तिकडे पाठवते. अँजिओग्राफी करा म्हणते, हार्ट अटॅक जरी झालं, जनसेवा पैसा एक रुपया देत नाही कोणाला. जनसेवाचे दलाल नाहीत, तिकडे दलाला वर्ग राहतात, कारण तिकून तिकडे पैसा भेटते, तिकून त्या पेशंटचा पैसा तिकडे भेटते. त्याच्यामुळं अशी तुमची फसवेगिरी होते. म्हणून त्यानं काय करते, ते डॉक्टर तिकडे सल्ला देते, नांदेडला जाय, औरंगाबादला जाय, BP याला जाय, आलं हैदराबाद, सर्व ते लपडे कसे आता ते तुम्हाला खेळ खेळून टाकते. माझं म्हणणं तिकडे इकडे जाण्यापेक्षा जनसेवामध्ये या. जे सत्य आहे ते तुमचा कमी पैसे, तुमचं भलं होणार, चांगलं होणार, सत्य होणार. काय मग इथं चांगलं नाही झालं तर आम्ही सांगतो की बापू होईना गेलं, मग जा, मग आम्ही चांगल्या याच्याकडे पाठवून देतो. एवढं हे सत्य परिस्थिती आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर खरोखर चावल्याच्या नंतर एकापासून लाखो लोकांना शेअर करा. धन्यवाद. वंदे मातरम. जय हिंद, जय भीम.